नमस्कार सर्वांना, दिव्यांग एकता लक्ष या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. Nuclear Power Corporation of India Limited, Bharat सरकार का उद्यम परमाणु ऊर्जा विभाग, टी ए एम एसच्या सी टी ए एम एसच्या सी एस आर योजनेअंतर्गत साठाव्या व त्यापुढील वयाच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी दिव्यांग व ज्येष्ठ नागरिकांना सहाय्यक साधने वाटपनासाठी तपासणी शिबिर. टीप: मागील तीन वर्षात लाभ न घेतले लाभ घेतलेल्या लाभार्थींची शिबिरमध्ये येऊ नये. बॅटरी ऑपरेट तीन चाकी सायकल आणि स्मार्टफोनसाठी मागील पाच वर्षात लाभ घेतलेला नसावा. क्रमांक <clears throat> क्रमांक एक, दिनांक दहा आठ दोन हजार एकोणीस दोन हजार पंचवीस. गावांची यादी: दांडी, उचेली, उन्माद. शिबिराचे ठिकाण ग्रामपंचायत कार्यालय, दांडी. क्रमांक दोन, अकरा आठ दोन हजार पंचवीस, पोफरन, अक्करपट्टी, दहिसर, कुडून, ग्रामपंचायत कार्यालय, पोफरन. दिना क्रमांक तीन, बारा आठ दोन हजार पंचवीस, पालघर, नावला, झेड पी स्कूल, नावानी नावाली. क्रमांक चार, तेरा आठ दोन हजार पंचवीस, जव्हार, झेड पी स्कूल, जव्हार. आठ चौदा आठ दोन हजार पंचवीस, विक्रमगड, झेड पी स्कूल, ग्रामपंचायत कार्यालय, विक्रमगड. क्रमांक सहा, अठरा आठ दोन हजार पंचवीस, अठरा आठ दोन हजार पंचवीस, जारापूर, पिवली, कंबोडे कंबोडा, जनाबाई हॉल, तारापूर. क्रमांक सात, एकोणीस आठ दोन हजार पंचवीस, माहीम, ग्रामपंचायत कार्यालय, माहीम. क्रमांक आठ, वीस आठ दोन हजार पंचवीस, नावा नवापूर नावा नवापूर आलेवाडी, नांदगाव, झेड पी स्कूल, नवापूर. एकवीस आठ दोन हजार पंचवीस, डहाणू, झेड पी स्कूल, डहाणू. बावीस आठ दोन हजार पंचवीस, तलसारी, ग्रामपंचायत कार्यालय, तलसारी. तेवीस आठ दोन हजार पंचवीस, चिंचणी, गावदेवी मंदिर, चिंचणी. दिव्यांग लाभार्थीकरिता आधार कार्ड झेरॉक्स, दिव्यांग प्रमाणपत्र पत्र चाळीस टक्क्यांवरील उत्पन्नाचा दाखला अथवा रेशन कार्ड झेरॉक्स, मासिक उत्पन्न बावीस हजार पाचशेच्या आत, U D I D card xerox चाळीस टक्क्यांवरील, साठ वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांसाठी. एक, आधार कार्ड झेरॉक्स, साठ वर्षातील वय दर्शवणारे. दोन, उत्पन्नाचा दाखला अथवा रेशन कार्ड, मासिक उत्पन्न पंधरा हजारच्या आत. संपर्क नऊ एक तीन सहा सहा पाच एक नऊ नऊ चार. आयोजक आयोजक भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम, अल्किको, मुंबई. धन्यवाद.